बातमी बदलत्या महाराष्ट्राची, बातमी राजकीय वर्तुळातली, बातमी आठवणीतली, बातमी मंत्रालयातली, बातमी वारकऱ्यांची आणि बातमी आपल्या महाराष्ट्राची. आपला महाराष्ट्र, Tej Maharashtra. पाहत रहा Tej Maharashtra News.
आटपाडीच्या बाजारात ट्रॅफिक पोलिसांची धडाकेबाज कामगिरी. आटपाडी शहरातील व आठवडा बाजारला आलेल्या दुचाकी स्वारांना शिस्त लावण्याच्या दृष्टीने आटपाडी पोलिसांनी कठोर पावले उचललेली असून आज आटपाडीच्या आठवडा बाजारात विशाल सुखदरे व विजय कदम या वाहतूक शाखेच्या पोलिसांनी भरलेल्या बाजारात दुचाकीवरून बाजार फिरणाऱ्या व बाजार करणाऱ्या मोटरसायकल स्वारांना सोळा हजार पाचशे रुपयाचा ऑनलाईन दंड केला. एकूणच पोलिसांच्या या तडफदार कामगिरीमुळे बाजार करणारे वृद्ध महिला यांनी समाधान व्यक्त केले आहे. दुचाकी पार्क करून बाजार करायचा असतो ही गोष्ट दुचाकी स्वार विसरले होते, त्याची आठवण करून देण्याचे काम पोलिसांच्या कामगिरीने केले आहे. गेल्या बऱ्याच दिवसांपासून नागरिकांची मागणी होती की बाजारात फिरणाऱ्या या दुचाकी बंद कराव्यात. बाजार करणाऱ्या नागरिकांना नाहक त्रास सहन करावा लागत होता. या दुचाकी स्वारांमुळे आठवडा बाजारात अनेक छोटे मोठे अपघात घडले आहेत. परंतु आज आटपाडीचे पोलीस ॲक्शन मोडवर आल्यामुळे बाजारात दुचाकीवरून बाजार करणाऱ्या दुचाकी स्वारांना दंडरूपी दणका बसला आहे. आटपाडी शहराची वाहतूक यंत्रणा सुधारण्यासाठी प्रत्येक दिवशी व खास करून शनिवारच्या बाजारात ही धडक मोहीम राबवली जाणार आहे. ऑनलाईन दंडापासून वाचचे असेल तर दुचाकीस्वारांनी गाड्या पार्क करून चालत बाजार करावा असे आवाहन पोलिसांकडून करण्यात येत आहे. Tej Maharashtra Newsसाठी प्रशांत देशमुख, आटपाडी.